स्वामी समर्थ. तर बघा, सुंदर असा शंकर, माता पार्वती आणि गणपती बाप्पा ह्यांचा परिवार असणाऱ्या बघा सुंदर बघा मूर्ती भरपूर दादांनी मागितली होती, तर आपण बनवून घेतली आहे. मार्बलमध्ये आहे आणि 24 कॅरेट गोल्डमध्ये सुद्धा मिळेल. तसंच बघू शकता, ह्याच्यावरती कोटिंग आहे चांदीचं. तसंच बघा, सुंदर असं लड्डू गोपालजींची मूर्ती आहे, व्यंकटेश्वर बालाजी भगवानांची मूर्ती आहे, जे की मार्बलमध्ये आहे. तुमच्या कारमध्ये, गाडीमध्ये ठेवू शकताय. तसंच बघा, सुंदर अशी बघा 3 इंचामध्ये, 3.5 ते 3 इंचामध्ये मार्बलमध्ये 24 कॅरेट गोल्डचं बघा ह्याच्यावरती कोटिंग असणारी सुंदर अशी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तसंच बघा, बऱ्याचशाच ताईंनी ज्यांचा नवीन फ्लॅट आहे, नवीन घर आहे, त्यासाठी बघा भरपूर ताईंनी नंदीचं बुकिंग केलेलं आहे. तर हा मार्बलमध्ये आहे, चांदीचं बघा किती छान ह्याच्यावरती काम केलेलं आहे, बघू शकताय. गळ्यामध्ये बघा सुंदर अशी घंटी सुद्धा आहे आणि खूप सुंदर असा नंदी आहे. भरपूर ताईंनी ह्या 2 दिवसात बुकिंग केले. तर हा कस्टमाइज करून तुम्हाला मिळतो बरं का. तर ज्यांना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा आणि तुम्ही सुद्धा सुंदरसा नंदी ऑर्डर करू शकताय. त्यात बघा, स्वामी कात्रजला काकूंच्या घरी निघालेले आहेत. काकू बऱ्याचदा आल्या पण त्यांची माझी भेट नाही झाली आणि आज बघा योग आलाय की माझ्या हातून पूजा करून काकूंना मी मूर्ती देणार आहे.